जो मी DPDCमध्ये जो सांगितलं की जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यावर जो आरोप केला होता, आरोप म्हणण्यापेक्षा त्याच्यात सगळे पुरावे आणि तथ्यही आहेच, ती फिर्याद देणं चालू आहे. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने तेच स्वतःच LCB PI असल्यामुळे त्यांच्या विरोधातली फिर्याद घेण्याला सुरुवातीला टाळाटाळ वाटली. ती फिर्याद घेतली जाणार नाही असं त्यांचं मला म्हणणं पडलं, म्हणून मी स्वतः इथं ती फिर्याद दाखल होईस्तोवर थांबणार आहे असं मी सांगितलं आणि ती फिर्याद दाखल करणं चालू आहे.
दादा, या प्रकरणामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जसं तुम्ही म्हटले की बुवा दबावतंत्र होतं किंवा दखल घेतली जात नव्हती, तर साधारण किती दिवसापासून हा प्रकार सुरू होता?
माझ्या मते जे फिर्यादी आहेत त्या SPना, SP ऑफिसला, DYSP ऑफिसला जाऊन भेटल्या होत्या. त्यांची तक्रारीची दखल घेतली जात नव्हती म्हणून ते माझ्याकडे आल्या आणि एक न्याय देण्याच्या भूमिकेतनं तेव्हा मी ही भूमिका घेतल्यावर आज हे सगळं समोर आलं. ते मला कालच त्या भेटल्यात, मी त्यांना आज सांगितले तुम्ही या, मी स्वतः ते सगळं समजून घेतलं, ते सगळे पुरावे मी स्वतः आणि संदीप पाटलांना ते मान्यच आहे. संदीप पाटलांनी स्वतः सांगितलं की जे झालं ते मी मान्यच करतोय, ते डिनाही करत नाही. की झालं एकदाचं मला ते स्वतःहूनच पोलीस आले की मला अटक करून घ्या, मला याच्यातनं मोकळं व्हायचं, मला अटक करून घ्या, ते स्वतःहूनच जमा झाले तिथं.
दादा, फिर्यादीत कोण कोण आहेत?
आपला आणि त्यांचा काही संवाद झालाय का संदीप पाटलांशी आतमध्ये?
कोणाचे ते आले होते ना, ते भेटले. संवाद काय आता पोलिसांचं काम करतील ते. आता संदीप पाटील पोलीस निरीक्षक नाही, ते आता आरोपी आहेत.
नाही दादा,
म्हणजे
पण इथे तर ते पोलिसांच्या
कसला
किती लोक?
बरोबरीला बसले, आरोपीची ट्रीटमेंट नाही आहे त्यांना या ठिकाणी.
कोणाला ते आता एकदा CR number पडू द्या. CR number पडला की त्यांना आरोपीची ट्रीटमेंट मिळणं चालू होईल आणि ज्या आरोपीला ज्या ट्रीटमेंट मिळतात त्याच ट्रीटमेंट त्यांना द्यावं लागतील. ते पोलीस निरीक्षक जरी होते पण ते आता आरोपी आहे आणि आरोपीला ज्या ट्रीटमेंट दिल्या पाहिजे त्याच ट्रीटमेंट दिल्या पाहिजे. मी पण एकदा शेतकऱ्यांच्या आंदोलनात ह्याच पोलीस स्टेशनला होतो, मला घरचा डबाही दिला नव्हता. मला अगदी म्हणजे मला त्यात आता त्यात ठीक आहे, पोलिसांनी त्यावेळेस काम केलं आणि माझं तेच म्हणणं असणार आहे की ते आता एक आरोपी आहे, त्यात तर एकदम अशा गंभीर अशा गुन्ह्यात ते आरोपी आहे, त्यांच्याबद्दल काही सहानुभूती दाखवण्याचं पोलिसांना आणि शासनाला काही कोणाला कारणच नाही, ते दाखवणार नाही.
गुन्हा दाखल करण्यापूर्वीच ते पोलीस ठाण्यात येऊन बसलेले होते आणि कॅबिनमध्ये बसलेले होते.
ते स्वतःहून आले, ते आले म्हणजे मला त्यांचीच इच्छा आहे की झालंय बा आता हे.
हो, दबाव वगैरे असा दबाव वगैरे आणण्याचा प्रयत्न वगैरे
कोणाचा दबाव नाही, असं आहे की ज्यांच्यासमोर अनजस्टिस झालंय ते फिर्यादीच सांगतील ते, आणि दबाव आणण्याचा काही प्रश्नच येत नाही.
फिर्यादीवर?
दादा,
म्हणजे दुपारपासून बाहेर बसलेला होता फिर्यादी,
फिर्यादी एसपींना कधी भेटले होते?
माहिती नाही.
दुपारपासून बाहेर
नाही, तुम्ही म्हणले ना एसपी.
ते SP ऑफिसला गेले होते, त्यांनी त्यांना मेसेज पण केलेत.
बसलेला होता. हो, आणि दुपारी दुपारी बाहेर पण बसलेले होते ते 2-3 तास फिर्यादी, म्हणजे त्यांची तक्रार दखल घेतली.
हां, त्यांची दखल घेतली नव्हती.
हो,
PI साहेब कुठे कामात असतील, काही अडचण असेल म्हणून तर मी आलो इथं.
दादा, आरोपी कोण कोण आहेत अजून? आरोपी संख्या वाढणार
आणखी किती आरोप वाढणार?
आरोपींनी नाही
आहेत का?
मला आता ते माहिती नाही,
सांगितलं काही त्याच्यात अजून.
आरोपींची संख्या.
आता ते मी आरोपी मी कसं ठरवणार?
आज त्यांचे नाव निघताय.
जे दोन नावं त्यांनी सांगितली आहेत ती नावं आहेत आता समोर.
हा.
अजून काही लोकांनी मदत केली असेल, काही लोकांनी या घटनेत रोल असेल, तो तपास आणखी निष्पन्न होईल.
दादा, मध्यंतरी आपण सांगितलं होतं की दोन लोक आहेत की ज्यांचा प्रामुख्याने रोल होता, आयुष वगैरे, तर काय नेमकं?
ते आहेच ना, त्याचीच गाडी होती, तो सगळं करायचा. संदीप पाटीलचे त्याचे CDR तपासले पाहिजे ना, आता तपासाचा तो भाग असेल, पण आम्ही ते मागणी करणार आहेत. संदीप पाटीलचे आणि आयुष पियुष मनियारचे CDR तपासा, त्यांचे टावर लोकेशन घ्या, त्यांना पोलिसांनी मागे गनचं लायसन दिलं आहे. त्या जो मी DPDCमध्ये जो सांगितलं की जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यावर जो आरोप केला होता, आरोप म्हणण्यापेक्षा त्याच्यात सगळे पुरावे आणि तथ्य आहेच, ती फिर्याद देणं चालू आहे.
तर ना मुंबईमध्ये बघा
त्या फिर्यादीच्या अनुषंगाने तेच स्वतःच LCB PI असल्यामुळे त्यांच्या विरोधातली फिर्याद घेण्याला सुरुवातीला टाळाटाळ वाटली. ती फिर्याद घेतली जाणार नाही असं त्यांचं मला म्हणणं पडलं, म्हणून मी स्वतः इथं ती फिर्याद दाखल होईस्तोवर थांबणार आहे असं मी सांगितलं आणि ती फिर्याद दाखल करणं चालू आहे.
दादा, या प्रकरणामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जसं तुम्ही म्हटले की बुवा दबावतंत्र होतं किंवा दखल घेतली जात नव्हती, तर साधारण किती दिवसापासून हा प्रकार सुरू होता?
माझ्या मते जे फिर्यादी आहेत त्या SPना SP ऑफिसला, DYSP ऑफिसला जाऊन भेटल्या होत्या. त्यांची तक्रारीची दखल घेतली जात नव्हती म्हणून ते माझ्याकडे आल्या आणि एक न्याय देण्याच्या भूमिकेतनं तेव्हा मी ही भूमिका घेतल्यावर आज हे सगळं समोर आलं. ते मला कालच त्या भेटल्यात, मी त्यांना आज सांगितले तुम्ही या, मी स्वतः ते सगळं समजून घेतलं, ते सगळे पुरावे मी स्वतः आणि संदीप पाटलांना ते मान्यच आहे. संदीप पाटलांनी स्वतः सांगितलं की जे झालं ते मी मान्यच करतोय, ते डिनाही करत नाही. की झालं एकदाचं मला ते स्वतःहूनच पोल्युशन आले की मला अटक करून घ्या, मला याच्यातनं मोकळं व्हायचं, मला अटक करून घ्या, ते स्वतःहूनच जमा झाले तिथं.
दादा, फिर्यादीत कोण कोण आहेत?
आपला आणि त्यांचा काही संवाद झालाय का संदीप पाटलांशी आतमध्ये?
कोणाचे ते आले होते ना, ते भेटले. संवाद काय आता पोलिसांचं काम करतील ते. आता संदीप पाटील पोलीस निरीक्षक नाही, ते आता आरोपी आहेत.
ओके.
नाही दादा,
पण इथे तर ते पोलिसांच्या
कसला आरोप?
किती लोक?
बरोबरीला बसले, आरोपीची ट्रीटमेंट नाही आहे त्यांना या ठिकाणी.
कोणाला ते आता एकदा CR number पडू द्या, CR number पडला की त्यांना आरोपीची ट्रीटमेंट मिळणं चालू होईल आणि ज्या आरोपीला ज्या ट्रीटमेंट मिळतात त्याच ट्रीटमेंट त्यांना द्यावं लागतील. ते पोलीस निरीक्षक जरी होते पण ते आता आरोपी आहे आणि आरोपीला ज्या ट्रीटमेंट दिल्या पाहिजे त्याच ट्रीटमेंट दिल्या पाहिजे. मी पण एकदा शेतकऱ्यांच्या आंदोलनात ह्याच पोलीस स्टेशनला होतो, मला घरचा डबाही दिला नव्हता, मला अगदी म्हणजे मला त्यात आता त्यात ठीक आहे पोलिसांनी त्यावेळेस काम केलं आणि माझं तेच म्हणणं असणार आहे की ते आता एक आरोपी आहे, त्यात तर एकदम अशा गंभीर अशा गुन्ह्यात ते आरोपी आहे, त्यांच्याबद्दल काही सहानुभूती दाखवण्याचं पोलिसांना आणि शासनाला काही कोणाला कारणच नाही, ते दाखवणार नाही.
गुन्हा दाखल करण्यापूर्वीच ते पोलीस ठाण्यात येऊन बसलेले होते आणि कॅबिनमध्ये बसलेले होते.
ते स्वतःहून आले, ते आले म्हणजे मला त्यांचीच इच्छा आहे की झालंय बा आता हे.
हो, दबाव वगैरे असा दबाव वगैरे आणण्याचा प्रयत्न वगैरे
कोणाचा दबाव नाही.
त्यांचा?
फिर्यादी
असं आहे की ज्यांच्यासमोर अनजस्टिस झालंय ते फिर्यादीच सांगतील ते, आणि दबाव आणण्याचा काही प्रश्नच येत नाही.
दादा.
म्हणजे दुपारपासून बाहेर बसलेला होता फिर्यादी,
फिर्यादी SP ना कधी भेटले होते?
माहिती नाही.
दुपारपासून बाहेर
नाही, तुम्ही म्हणे ना SP.
ते SP ऑफिसला गेले होते, त्यांनी त्यांना मेसेज पण केलेत.
बसलेला होता. हो, आणि दुपारी दुपारी बाहेर पण बसलेले होते ते 2-3 तास फिर्यादी, म्हणजे त्यांची तक्रार दखल घेतली.
हां, त्यांची दखल घेतली नव्हती.
हो,
PI साहेब कुठे कामात असतील, काही अडचण असेल म्हणून तर मी आलो इथं.
दादा, आरोपी कोण कोण आहेत अजून? आरोपी संख्या वाढणार आहेत का?
आरोपींनी नाही सांगितलं ते काही
मला आता ते माहिती
आरोपींची
त्याच्यात अजून
नाही.
संख्या?
आता ते मी आरोपी मी कसं ठरवणार?
आज त्यांचे नाव निघतंय.
जे दोन नावं त्यांनी सांगितली आहेत ती नावं आहेत आता समोर.
हा हा.
अजून काही लोकांनी मदत केली असेल, काही लोकांनी या घटनेत रोल असेल, तो तपास आणखी निष्पन्न होईल.
दादा, मध्यंतरी आपण सांगितलं होतं की बा दोन लोक आहेत की ज्यांचा प्रामुख्याने रोल होता, आयुष वगैरे, तर काय नेमकं?
ते आहेच ना, त्याचीच गाडी होती, तो सगळं करायचा. संदीप पाटीलचे त्याचे CDR तपासले पाहिजे ना. आता तपासाचा तो भाग असेल, पण आम्ही ते मागणी करणार आहेत. संदीप पाटीलचे आणि आयुष पियुष मनियारचे CDR तपासा, त्यांचे टावर लोकेशन घ्या. त्यांना पोलिसांनी मागे गनचं लायसन दिलं आहे.